जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं प्रथम स्वागत करतो. आणि आत्ता वाजल्या 4:30, तर आपण निघालो शिरूरला. आणि शिरूरला जाण्याचं कारण म्हणजे छोटी छोटी मुलं आहे, माझी दोन मुलं आहेत आणि एक भाचा भाची, असे चार जण आहेत. यांना घेऊन जायचं आहे शॉपिंगला. तर पाहूया यांच्या काय काय डिमांड आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्वजण ठीकच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा, रोज व्यायाम करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर चला पाहूया पुढं व्हिडिओ कसा होतोय, तुम्हाला दाखवतो. आणि आता मी गाडीत येऊन बसलोय, आपली गाडी मित्रांनो.
अरे
कुठं जायचे तुला? हां, कुठं जायचे? काच लावून घे, काच लाव आधी. चला ना, बसा ना, काय राहिले तुमचं? चल ना, सोनीला म्हणा, मामीला विचार यायचे का? दाखवू याला. नुसतं बाहेरचं खायला लागतं, नुसतं फिरायला लागतं है ना, शायनिंग मारायला लागते फक्त. हा, काय बाळा, काय काय कुठे यायची? कुठं कुठं बसायचं तुला? मग बस की, राहू दे पाठीमागच बाळा, राहू दे पाठीमागच, घे सीट. कुठं बसाय तुला? हां बस मग, तिथंच बस, इथंच बस. हां बस सीटावर. आणि तुला काय घ्यायची का बाई? वैरू, तुला काय घ्यायचं? आईस्क्रीम घ्यायची? आईस्क्रीम आता सकाळपासून किती आईस्क्रीम खाल्ल्या बाळा तू? हा, उद्या घ्यायची काय?
उद्या घ्यायची.
आता आपण शिरूरला चाललोय, आता काय घ्यायची? काच लावून घे ओके. हां, आत्ता घ्यायची? घ्यायची का तुला? होय, बरं. तुला आईस्क्रीम. परी दादाला काय घ्यायची काय माहिती, आता तिथे गेल्यावर त्याचं ठरण. ए तुला bat ball, bat and stump, sorry. अक्के तुला काय घ्यायची का? तिथे गेल्यावर नाही, इथं सांग काय घ्यायची. इथूनच फिक्स सगळे ठरवून चालवलेत. याला पण, याला पण, याला पण आईस्क्रीम घ्यायची एक. तुला काय घ्यायची रे? इथं सांग, इथं सांग काय घ्यायचं, सांग पटकन, लाजू नको, सांग पटापटा. चला, काय घ्यायचंय?
पप्पा आईस्क्रीम द्यायची.
अरे तुला झाली तुझी फिक्स, तुला घेऊ की आईस्क्रीम आपण?
द्यायची.
घ्यायचे? बर. आखे तुला काय घ्यायचे? बरं ठीक आहे. तर मित्रांनो आता निघालो अजून. ए तुझी आई येते का रे? अरे वीरा, तुझी आई येते काय? तुझी आई येते का परत? तुझी मम्मी येते का? तुझी मम्मी येते?
नाही.
येते. बरं ठीक आहे, येऊ दे, मम्मी आल्यावर जाऊ आपण.
तर मित्रांनो, या ठिकाणी शिवताराला आलो होतो आम्ही, पण इथं बंद आहे, काम चालू आहे आतमध्ये काहीतरी. ते विचारलं इथले जे कर्मचारी होते त्यांना, पण काम चालू असल्यामुळं बंद आहे. आता इथं पार्किंगला कोणच नाही आहे. तर आपण चाललो आता पुन्हा पाठीमागे, बघूया पुढचं. पुढं अजून एक उद्यान आहे, तिथं जाऊ. थोडं यांना एन्जॉय वगैरे, लहान मुलं यांना पाहू, त्यानंतर घरी जाऊ. चला, थोडा पाहू शकता व्ह्यू. पण असं अजून म्हणजे एवढं वर्दळ पण नाही. कसं आहे, ज्यावेळेस थोडी लोकांची चहलपहल असते त्यावेळेस थोडं वाटतं की बाबा हा कुठंतरी फिरायला आल्यासारखं, नाही तर आपण यायचं फक्त एकट्यांनीच फिरायचं ते व्यवस्थित वाटत नाही. आणि इथं गर्दी पण नाही आहे, एकदम शांत आहे. काम चालू असल्यामुळं बंद आहे, आम्हाला माहीत नव्हतं. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला जाऊया पुढं, पाहू अजून. थांब थोडं. एकच काय रे, कस काय आवडली का तुला रे?
तुझ्या
कस काय, छान आहे का सोना? आवडली का बिर्याणी? मस्त, एक नंबर.
नाही.
आधी टेस्ट कसं काय तुझी बिर्याणीची?
छान.
हां भैया, कशी होती रे?
छान.
छान.
विरा, बिर्याणी बिर्याणी कशी होती? बिर्याणी कशी होती? आवडली तुला? आवडली का बिर्याणी? आवडली नाही? सोना, तुला रे?
छान होती.
आवडली तुला?
छान होती.
मस्त होती ना? भारी. आम्ही एक दिवस खाल्ली होती इथं मागच्या सुट्टीमध्ये. हो, आता म्हणलं आलोय तर चला सर्वच जण खाऊन जाते आणि टेस्ट तर कळन.
तर मित्रांनो, आपण बिर्याणी खाऊन आता आलोय जिजामाता उद्यानात आणि जिजामाता उद्यानात इन झालोय. या ठिकाणी दोन गेट आहे. हा तर समोरचा गेट, इनच्या समोरचा गेट आहे. तर मित्रांनो, हा ह्या साईडनी पण जाऊ शकता आणि इकडच्या राईट साईडनी पण जाऊ शकता, पण आपण लेफ्ट साईडनी चाललो आहे. पाहूया पुढं. सिमेंटी रस्ता आहे. पानकाळ्यातसुद्धा, पावसाळ्यातसुद्धा तुम्ही या रस्त्याने चालू शकता वॉकिंगसाठी. वयस्कर लोक, तरुण लोक आणि मुलं या रस्त्याने वॉकिंग, रनिंग सगळं काही करू शकतात. आणि साईडला मात्र मस्त गार हिरवगार गवत आणि झाडांची छाटणी एकदम योग्य पद्धतीने झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता 2-3 रस्ते गेले, तर हा रस्ता डायरेक्ट याच्यावरती गेलाय, आपल्या वर जो बनवलं आहे त्याच्यावरती. आणि इथं पाण्याची टाकी मित्रांनो, पाण्याची टाकी पाहण्यासाठी मुलं आल्यात. आणि याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत, पण मासे तुम्हाला दिसणार नाहीत. तीच मासे मुलांना पाहायचे होते आणि ती त्यांनी पाहिले. आणि मासे पाहून झाल्यावरती हा गडी निघाला पार्कमध्ये. आम्हाला बोलवतो, पप्पा चला पहिल्यांदा झोका खेळू. मी म्हटलं नाही बाळा, या ठिकाणी थोडा व्ह्यू आला आहे, फुलं आहेत छोटी छोटी छानशी, ही फुलं पाहू आणि त्यानंतर आपण. त्याने काय ऐकलं नाही, तो जो सनाट निघाला तो डायरेक्ट जाणार होता. त्याच्या मम्मीने त्याला थांबवलं आणि फोटो काढण्यासाठी बोलवलं. तर छोट्याच्या पहिल्यांदा फोटो आणि याचा फोटोशूट चालू झाला आणि त्या ठिकाणी तो स्वतःहूनच बसला आणि पोज देण्याचा प्रयत्न करतोय, पण त्या ठिकाणी मुंग्या असल्यामुळं त्याला थोडं साईडला घेतलं. आणि हा गडी पुन्हा याला ओढून आणला फोटोसाठी, पण फोटो काय काढायला हा नाहीच म्हणत होता. कसा बसा उभा केला आणि त्याच्या आईने त्याचा फोटोशूट केल्यानंतर त्यानंतर आम्ही पुढे निघालो. आणि पुढे निघाल्यावरती या ठिकाणी हात काय थांबायला तयार नव्हता. पप्पा तुम्ही या नाही तर मी चाललो. त्याला म्हटलं बाळा तू जा. तो गेल्यानंतर मित्रांनो हा व्ह्यू घेतला, पाहू शकता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जरटोप आहे या ठिकाणी. आणि साईडनी काय आहे पाहूया नंतर. आणि चला दाखवतो तुम्हाला या ठिकाणी काय आहे कसं आहे. सूर्य मावळायला गेला आहे मित्रांनो आणि पाहू शकता कसा व्ह्यू आहे या ठिकाणी, एकदम छान मस्त. आणि या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि पुढचं पाहू शकता ही या ठिकाणी आपली राजमाता जिजामाता काहीतरी छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांना उपदेश देतानाचा हा या ठिकाणचा फोटो आहे. आणि एकदम हुबेहूब मूर्ती बोलत्यात असंच वाटतं या ठिकाणी. आणि समोरून पाहू शकता हा जरेटोप कशा पद्धतीने दिसतोय आणि व्ह्यू मात्र एकदम झकास, एकदम मस्त. आणि चला पुढचं हे पाहू आपण, पुढचं फोटो कशाचा लावलाय. या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि या ठिकाणी मात्र औरंग्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराज, शंभूराजे ज्या पद्धतीने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना वागणूक दिली, त्याला वाटलं महाराज हा अपमान सहन करतील, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अपमान सहन केला आणि ताट मानेने त्याची खिल्लत उधळून लावली. तर पुढं पाहू शकता या ठिकाणी सिंहासनावर आपले महाराज बसलेले आहेत आणि प्रजा या ठिकाणी सलाम करते. या ठिकाणी आपली जगदंबा माता आणि या मातेला सलाम करताना आपली जिजाऊ माता पाहू शकता. पाठीमागं एक मुघल शासक आहे कोणतरी. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म दाखवला आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणी जिजाऊ मासाहेब काहीतरी उपदेश करताना. आणि चला, हे सर्व चारही गोल आकारामध्ये फोटो लावलेले आहेत आणि या फोटोच्या वरती मात्र जी आपली मराठा साम्राज्याची जी शान आहे, जो जरेटोप आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती हा जरेटोप कायम असायचा. आणि हा जरेटोप या ठिकाणी ज्या पद्धतीने लावला आहे मित्रांनो, खरंच अद्भुत असं दृश्य आहे. इथं आल्यानंतरच ते कळतं का कशा पद्धतीने, किती छान पद्धतीने बनवले आणि किती छान दिसतंय. आपल्या डोळ्यांनी पाहिल्याशिवाय समजत नाही, पण मी तुम्हाला तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर शिरूर शहरामध्ये जर तुम्ही आला तर या ठिकाणी जिजामाता उद्यानामध्ये या आणि या ठिकाणचा व्ह्यू पाहू शकता किती छान आहे. सूर्य मावळतीला गेलाय आणि एकदम उत्कृष्ट असा मस्त व्ह्यू या ठिकाणी होता. आम्ही तो मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा हे सर्व हे करून मुलांना खेळवण्यासाठी पुन्हा या ठिकाणी आलो. आणि खरंच मित्रांनो, आपल्या मुलांबरोबर थोडा वेळ घालवला पाहिजे. खूप मनाला समाधान भेटतं आणि मुलांना पण अपेक्षा असते की आपले पप्पा एवढ्या दिवसातून सुट्टीला येतात तर आपल्याला थोडा वेळ त्यांनी दिला पाहिजे. आणि आज तोच वेळ देण्याचा मी प्रयत्न केला. त्यांच्याबरोबर मनसोक्तपणे खेळलो. ज्या पद्धतीने त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद होता तो खरंच पाहण्याजोगा होता मित्रांनो.
आणि लहान मुलांबरोबर खेळणं म्हणजे आपण स्वतः त्या ठिकाणी लहान होऊन त्या मुलांच्या आनंदात सहभागी होतो. त्याच वेळेस खऱ्या अर्थाने त्या मुलांबरोबर आपण खेळल्याचं समाधान आपल्याला भेटतं.
पाच.
झोपायचं नाही का बाळा तुला आता? कवर खेळायचं आता सायकल? हां हां. तर मित्रांनो, आपण आता सगळे शॉपिंग वगैरे मुलांना जे पाहिजे ते पार्कमध्ये खेळून घेऊन आलो आणि बराच टाईम झाला आहे, 9 वाजलेत. व्हिडिओ थांबू आणि भेटू उद्या सकाळ. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.